Rajdhani राजधानी. केले हजारो जोहार, केले हजारो जोहार मेलेल्या बापाच्या बापाने, केले हजारो जोहार मेलेल्या बापाच्या बापाने, करतात करोडो वंदन, करतात करोडो वंदन माझ्या बाबाच्या नावाने, माझ्या बाबाच्या नावाने. रूढी परंपरेचा, रूढी परंपरेचा अन्यायी कायदा मनुचा, रूढी परंपरेचा अन्यायी कायदा मनुचा, चौफेर आज आहे, चौफेर आज आहे कायदा माझ्या भीमाचा, कायदा माझ्या भीमाचा. फोडला टाहो त्यांनी, फोडला टाहो त्यांनी पाण्याच्या थेंबासाठी भीमाचा, कायदा माझ्या भीमाचा. फोडला टाहो त्यांनी, फोडला टाहो त्यांनी पाण्याच्या थेंबासाठी, फोडला टाहो त्यांनी पाण्याच्या थेंबासाठी, आहे महासागर आमचा, आहे महासागर आमचा, रक्षक बाबाची काठी, रक्षक बाबाची काठी. नाकारली माणसासारख्या माणसांना मंदिरे, नाकारली माणसासारख्या माणसांना मंदिरे, आज खुली आहे, आज खुली आहे हजारो स्तूप आणि विहारे, हजारो स्तूप आणि विहारे. शिकवण माझ्या बाबाची, शिकवण माझ्या बाबाची विसरू नका रे कोणी, शिकवण माझ्या बाबाची विसरू नका रे कोणी, दाखवा एकीची शक्ती, दाखवा एकीची शक्ती, शोभेल निळ्या ध्वजानी राजधानी, शोभेल निळ्या ध्वजानी राजधानी, शोभेल निळ्या ध्वजानी राजधानी. धन्यवाद.
धन्यवाद.